कळमकर साहेब, इतर प्रतिष्ठित नागरिक.
लाईनीत उभे राहा, लाईनीत. एक एक हाताला अंतर घ्या.
फारुख भाई साहब इधर से.
एक साथ झंडे को सलामी देंगे, सलामी दो. राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. या ठिकाणी आपल्या सर्वांना
या देशावर दीडशे वर्ष इंग्रजांचं राज्य होतं आणि त्यासाठी या देशातल्या अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी इंग्रजांनी या देशातून जावं त्यासाठी महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली चले जावची चळवळ सुरू केली, अनेक आंदोलनं केली. त्यामुळं या देशाला स्वातंत्र्य एकोणीसशे सत्तेचाळीस साली इंग्रजांनी त्यावेळेला जाहीर केलं आणि म्हणून नंतर दरवर्षी या ठिकाणी स्वातंत्र्याच्या एकोणीसशे सत्तेचाळीसच्या बारा वाजता रात्री देशात कुठं नाही परंतु स्वातंत्र्य सैनिकांनी या ठिकाणी बारा वाजता रात्री झेंडावंदन केलं आणि ती परंपरा आज आपण सर्वजण या ठिकाणी पाळतो. या स्वातंत्र्य सै योद्ध्यामध्ये स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले अशा अनेक योद्धे अहमदनगर जिल्हा असेल, अहमदनगर शहर असेल, भिंगार असेल, यामध्ये या स्वातंत्र्य सैनिकांनी फार मोठं योगदान दिलं. देशामधल्या अनेकांनी आपलं योगदान दिलं. भगतसिंग असतील किंवा त्यांच्यासारख्या अनेक स्वातंत्र्यासाठी ज्यांनी आपलं बलिदान केलं, अशी ही सगळी जी काही आख्यायिका आहे आपल्याला सर्वांना माहिती आहे. आज या ठिकाणी दर सालप्रमाणे या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी एकत्र येऊन दरवर्षीप्रमाणे हे झेंडावंदन या ठिकाणी केलेलं आहे. आज एकोणीसशे सत्तेचाळीस साली जे स्वातंत्र्य आपल्या देशाला मिळालं होतं त्यावेळची देशाची आर्थिक परिस्थिती, देश वेगवेगळ्या प्रयत्नामध्ये वेगवेगळ्या कारखानदारी असेल, शेती असेल, उद्योगधंदे असतील, शिक्षण असेल, अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण त्यावेळेला फार मागासलेलो होतो. परंतु स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या देशातल्या जुन्या जाणत्या नेत्यांनी, वेगवेगळ्या पक्षाच्या सर्व पक्षाच्या नेत्यांनी जे प्रयत्न केले ते आज या देशाची सर्व क्षेत्रामध्ये घोडदौड चालू आहे. आर्थिक क्षेत्रामध्ये आपण जवळजवळ पाचव्या स्थानावर आज जगामध्ये आहोत आणि त्याचं कारण असं आहे की सगळ्यांनी जे योगदान दिले या देशाची प्रगती व्हावी त्यासाठी आपापल्या शक्तीप्रमाणे सगळ्यांनी प्रयत्न केले आणि म्हणून आज हे चांगले दिवस आपल्याला सर्वांना पाहायला मिळतात. आम्ही दरवर्षी या ठिकाणी, मी तर स्वतः एक्कावन्न वर्ष, आता हे माझं एक्कावन्न वर्ष आहे की सातत्याने आम्ही या झेंडावंदनाला उपस्थित राहतो आणि हा कार्यक्रम आयोजन करतो.